अमळगाव ग्रामपंचायतमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे आणि सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमताने फेरफार करून हा भ्रष्टाचार केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला असल्याने आज 26 जानेवारी निमित्त गावकरी हे प्रवीण काशीनाथ चौधरी आणि ग्रामस्थ हे उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे आज आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय आरोप आहे तुमचा, काय सांगा?
साहेब, आम्ही 15/4 पासून चौकशीसाठी अर्ज केला होता जिल्हा परिषदला, आजपर्यंत चौकशी झालेली नाही.
काय आरोप काय तुमचा नेमकं?
सरपंच गिरीश सोनजी पाटील आणि ग्रामसेवक सुरेश महाजन यांनी 8.5 लाख रुपयाचा अपहार केलेला आहे.
अच्छा, 8.5 लाखाचा अपहार कशामध्ये अपहार केलेला आहे?
त्या वस्तू खरेदीमध्ये अनियमित आढळली, अहवाल पण आहे त्याच्यात.
याच्यामध्ये नेमकं कुणाचा हात दिसतोय तुम्हाला, काय सांगा?
याच्यात सरपंच, ग्रामसेवक आणि BDO आणि विस्तार अधिकारी त्यांना पाठीशी घालताय, AMALNER BDO.
आज आपण जे उपोषण केलेलं आहे नेमकं कधीपर्यंत चालणार आहे तुमचं? आणि
आमचं दीड महिन्यापासून पत्र आलेले BDO साहेबांना, त्यांनी कुठली चौकशीचे अहवाल दिलेला नाही. आज उपोषणाला बसलो तोपर्यंत अहवाल दिलेला नाही. आम्हाला हेरिंगची तारीख मिळेपर्यंत आम्ही उपोषण सोडणार.
आता नेमकं काय आश्वासन दिलं BDO साहेबांनी?
BDO सांगताय आम्ही तुम्हाला अहवाल देतो, तुम्ही उपोषण मागे घ्या, पण आम्हाला हेरिंगची तारीख आल्याशिवाय आम्ही उपोषण मागे घेणार.
म्हणजे तुमचं आमरण उपोषण
सीओच्या आदेश आल्याशिवाय आम्ही उपोषण मागे घेणार.
म्हणजे तुम्ही तुमच्या उपोषणावर ठाम आहात.
ठाम आहे.
नेमकं हा जो भ्रष्टाचार आहे हा फक्त अमळगाव पुरता तुमचा मर्यादित आहे का म्हणजे तालुक्याव्यापी होणार आहे? तालुक्यातला असा भ्रष्टाचार तुम्ही काढणार, काय सांगा?
साहेब, पूर्ण तालुक्यामध्ये असं रॅकेट आहे आणि इथं BDO ऑफिसमध्ये सर्व प्रकार चालू आहे. इथं रिटायर ग्रामसेवक म्हणून आहे, गोपाल पाटील म्हणून पूर्ण तालुक्याला असे वस्तू खरेदी विक्री करतो तो आणि असे पैसे काढत होतो. 10 रुपयाची वस्तू 100 रुपयामध्ये घेतली. त्या दुकानामध्ये ती थैली मी 750 रुपयाला घेतली आहे आणि यांनी कोटेशन 1600 रुपयाचं जोडलेलं आहे.
म्हणजे खरेदी विक्रीमध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे.
भ्रष्टाचार झाले.
ओके ओके म्हणजे सीओचं लेटर येल्याशिवाय किंवा सीओची हिअरिंग आल्याशिवाय तुम्ही उठणार नाही उपोषण.
शिवाय आम्ही उपोषण मागे घेणार.
ओके ओके साहेब, गावकऱ्यांनी जो आरोप केलेला आहे ग्रामसेवक आणि सरपंच, तर नेमकं तुम्ही काय कारवाई करणार, काय सांगाल तुम्ही?
याबाबत जिल्हा परिषदने पारोळ्याचे गट विकास अधिकारी यांची चौकशी समिती नेमण्यात आली होती. त्याप्रमाणे चौकशी अहवाल जिल्हा परिषदेला पाठवण्यात आला होता. त्यानंतर जिल्हा परिषदेने ते पत्र आम्हाला परत दिलं, स्वयंस्पष्ट अहवाल आमच्याकडे मागवला. आज आम्ही स्वयंस्पष्ट अहवाल तयार केलेला आहे आणि जसं पारोळा बीडीओने आरोप केले त्याप्रमाणे आम्ही जिल्हा परिषदेकडे सादर करतो.
नेमकं यांच्यावर काय कारवाई होऊ शकते, काय सांगाल तुम्ही?
त्याच्यामध्ये त्यांनी जी साहित्य खरेदी केलेली आहे ती 3 कोटेशनने खरेदी केलेली आहे. शासन निर्णयानुसार आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जर ग्रामसेवक दोषी आढळला तर त्याच्या निलंबनाची कारवाई करतील आणि जर सरपंच दोषी आढळले तर त्यांचा 39(1) प्रस्ताव सादर करतील.
जे ग्रामसेवक म्हणजे विद्यमान ग्रामसेवक होते त्यांची बदली करण्यात आलेली, म्हणजे प्रकरण चालू असताना त्यांच्यावर आरोप होत असताना आपल्या स्तरावरनं ग्रामसेवकाची बदली इतरत्र करण्यात आलेली, नेमकं काय याचं मागचं कारण काय?
एखादा ग्रामसेवक समजा तिथं अपार करतोय किंवा अशी तक्रार आहे, जर त्याला तिथंच राहू दिलं असतं तर त्या डॉक्युमेंटमध्ये फेरबदल करून आणखी त्याची सेफबाजू करून घेतली असती. आज रोजी त्या ग्रामपंचायत ग्रामसेवक नाही, म्हणजे त्या यांचा जो आरोप आहे त्यात ते काही बदल करू शकत नाही. आता यांचा आग्रह तो ग्रामसेवक परत द्या. जर परत ते ग्रामसेवक दिले आणि त्यांनी जर दप्तरात काही त्यांच्या सोयीचं काही बदल करून घेतला, त्या जबाबदार कोण राहील त्याला?
साहेब, हा फक्त अमळगावचाच प्रश्न आहे की पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे? कारण प्रत्येक ग्रामपंचायतला हा 15 वित्त आयोगाचा लाखो कोट्यावधीचा निधी आलेला आहे, तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असा अफरातफर होऊ शकते, काय सांगाल तुम्ही?
प्रत्येक ग्रामपंचायतीला अशी अपारतफर होऊ शकत नाही, कारण जर सगळ्या ठिकाणी जर सगळेच ग्रामसेवक असे करायला लागले तर हे चालणार नाही सरकार. ठराविक 1-2% समजा असतात लोक, तसं काय आढळलं 100% कारवाई त्याच्यावर होईल.
भ्रष्टाचारासंदर्भात अधिक चौकशी होऊन कारवाई व्हावी असे 7 दिवसात त्यात आपण आपल्याकडनं म्हणजे चौकशी अहवाल आपल्याला सादर करायचा होता. नेमकं दिरंगाई झाली असा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
माझ्याकडे विस्तार ही ग्रामपंचायत आहे, त्यांचं मुख्यालय रावेर आहे आणि त्यांना अमळनेर आणि जळगाव अतिरिक्त स्वरूपात दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पंचायत समिती अमळनेरच्या अंतर्गत 119 ग्रामपंचायती आहे. सध्या मागच्या महिन्यामध्ये 15,000 घरकुलाचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक होतं. त्याच्यानंतर GPDP आराखडे करणं आवश्यक होतं. 119 ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 10,000 लोकांना घरकुलाचा लाभ भेटणार आहे आणि आपण जर रजिस्ट्रेशन केलं नसतं तर आपल्याला उद्दिष्ट प्राप्त होणार नाही. रात्रंदिवस बसून प्राधान्य ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे आणि आता अहवाल तयार करून हाही सादर करणार.